Panhala इथल्या संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनमध्ये चालू शैक्षणिक वर्षापासून तीन नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेत. B B A, M B A आणि बॅचलर ऑफ डिझाईन या तीन नवीन विद्याशाखा तसंच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग हा पदवी कोर्स या अभ्यासक्रमांना अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेकडून मंजुरी मिळाली आहे. यावर्षी हे अभ्यासक्रम सुरू होत असल्याची माहिती संजीवनचे अध्यक्ष पी आर भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. Panhala इथल्या संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनमध्ये B B A, M B A आणि बॅचलर ऑफ डिझाईन या तीन नवीन विद्याशाखांना तंत्रशिक्षण परिषदेकडून मान्यता मिळाली आहे. त्याबाबतची माहिती अध्यक्ष पी आर भोसले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. हे अभ्यासक्रम शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असणार असून बी बी एची प्रवेश क्षमता साठ तर एम बी एची एकशे वीस इतकी असणार आहे. बॅचलर ऑफ डिझाईन या कोर्सची प्रवेश क्षमता तीस आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग या पदवी कोर्सची विद्यार्थी प्रवेश क्षमता तीस आहे. शैक्षणिक वर्षामध्ये चालू झालेल्या अप्लाइड आर्ट या कोर्सची प्रवेश क्षमता तीस विद्यार्थी इतकी आहे, तर इलेक्ट्रॉनिक्स आणि कॉम्प्युटर इंजिनिअरिंग या पदवी कोर्सची प्रवेश क्षमता देखील तीस आहे. एम एस बी टीकडून पदविका विभागातील कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंग कोर्सला वाढीव तुकडीची मान्यता मिळाली असून त्याची विद्यार्थी क्षमता एकशे वीस इतकी झाली आहे. हे सर्व अभ्यासक्रम संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनमध्ये सुरू झाल्यानं Kolhapur जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता येणार असल्याची माहिती पी आर भोसले यांनी दिली. पत्रकार परिषदेला सहसचिव एन आर भोसले, प्राचार्य डॉक्टर संजीव जैन, उपप्राचार्य डॉक्टर सुहास सपाटे, प्राध्यापक एकनाथ साळोखे, दीपक पाटील, कृष्णा शिंदे, संग्राम पाटील उपस्थित होते.